हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी शेंगा पोळी करणार आहे. त्यासाठी शेंगा आपल्याला व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहेत. जोपर्यंत शेंगा पुटपुटत नाहीत तोपर्यंत आपल्याला शेंगाला असंच भाजत राहायचं आहे. शेंगा थंड करण्यासाठी काढून ठेवून इथं मी गूळ खिसून किंवा चिरून घेत आहे. शेंगा व्यवस्थित पाकडून घेतल्यानंतर थोडे थोडे शेंगा घेऊन आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. सर्व शेंगा वाटून झाल्यानंतर त्यामध्ये गूळ मिक्स करून हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. दोन किलो शेंगदाण्यासाठी मी दीड किलो गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही गूळ तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. आता हे सर्व हाताने मिक्स करून घेतल्यानंतर परत एकदा मिक्सरच्या पॉटमध्ये घालून मी एकदा एकत्र फिरून घेणार आहे, जेणेकरून शेंगाचं वाटण आणि गूळ एकत्र एकजीव झालं पाहिजे. त्यासाठी हे सर्व एकत्र वाटून झाल्यानंतर याचे तुम्ही शेंगदाण्याचे लाडूसुद्धा करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने लाडूसुद्धा वळून घेऊ शकता. आता याच वाटणामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून मी याला व्यवस्थित असं तिंबून घेते. एकदम भस्कन जास्त पाणी घालायचं नाही. चमचा चमचा दोन दोन चमचा एवढंच पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित असं तिंबून घ्यायचं आहे. पाणी जास्त झालं की हे मिश्रण एकदम सैलसर होतं, पोळीमध्ये हे वाटण भरता येणार नाही. अशा पद्धतीनं एकजीव किंवा एकत्र तिंबून गोळा झाला पाहिजे. आता पोळीचं पीठ तिंबून घेणार आहे. चार वाटी गव्हाचं पीठ आहे तर दोन वाटी मैदा आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. हे सर्व एकत्र कालवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून जे शेंगाचं वाटण जेवढं घट्ट झालं होतं तेवढंच घट्ट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ तिंबताना तुम्हाला अंदाजा येईलच, ते शेंगाचं मिश्रण जेवढं घट्ट आहे तेवढंच घट्ट आपल्याला हे पीठ तिंबून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर पिठाला थोडंसं तिंबून एकजीव करून घेतलं. छोटासा गोळा घेऊन आता हे सारण अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, मधोमध थोडंसं जाड ठेवायचं, कडून कडेनं पातळ करून अशा पद्धतीनं याला खोलगट करून घ्यायचं. जेवढं पीठ घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त असं हे शेंगाचं मिश्रण घ्यायचं. अशा पद्धतीने भरून गोळा तयार करून घ्यायचा. अजून एक भरून दाखवते, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीनं हे सारण आपल्याला व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे.
जास्तीचं पीठ काढून गोळा व्यवस्थित करून घ्यायचा. गव्हाचं पीठ किंवा मैदा कोरडं लावून याला आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही किंवा जास्त जाडसुद्धा नाही, चपातीपेक्षा थोडंसं जाड असं लाटून घ्यायचं. तवा छान तापला की त्यावर थोडंसं तूप घालून घेतलं आणि पोळी घालून आपल्याला गॅस मंद ठेवून छान व्यवस्थित असं शेकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, परत वरून थोडंसं तुपाची धार सोडली की पोळीला रंग छान येतो म्हणून घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला किंवा नको घाला, काहीही चालतं. खमंग अशा शेंगाच्या पोळ्या तयार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर तुम्हाला आवडल्या असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.